नमस्कार, मी Vijaya Waman. भाजपला विधानसभा निवडणूक जिंकण्याची खात्री देता येत नाहीये. त्यासाठी आता भाजपकडून पुन्हा एकदा संघाच्या चरणी माथा ठेवण्यात येतोय. संघानंही भाजपला आपली चूक लक्षात आल्यानंतर मदतीचा हात पुढे केलेला आहे. संघाच्या या राजश्रयामुळे भाजपा समोरील आव्हानं मात्र आता कमी झालेली नाहीयेत. मराठा आरक्षण, मालवण येथील राजकोटमध्ये कोसळलेला शिवरायांचा पुतळा, राज्यातील वाढत्या अत्याचाराच्या घटना, महायुतीत अजित पवार यांच्या पक्षाचा झालेला समावेश, महाविकास आघाडीचे वाढलेले बळ, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना वाढणारा पाठिंबा ही एक ना अनेक आव्हाने भाजपा समोर आहेत. महायुतीत सर्व काही आलबेल असल्याचा आव भाजपचे वरिष्ठ नेते आणत असले तरीही त्यांनाही अंतर्गत कलहाची वस्तुस्थिती माहिती आहे. अशात आता भाजपला राज्यातील राजकीय स्थिती बदलणे अपरिहार्य झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेवरती निवडणुकीची सर्व मदार ठेवणं भाजपला परवडणारं नाहीये. त्यामुळे संघाच्या मार्गदर्शनाखाली भाजप आपली राजकीय दिशा ठरवत आहे. राज्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी संघाने मतदारसंघनिहाय समन्वयक देखील नेमले. संघाने महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना मैदानात उतरवलं. सोबतच भाजपनं त्यांना राज्यातील निवडणुकीची धुरा सुद्धा सोपवली. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रचारासाठी आणि इतर नियोजनासाठी 4 मंत्र्यांना जे आहे ते मैदानात उतरवणार आहे. प्रचाराची जबाबदारी 4 प्रमुख नेत्यांकडे सोपवली जाणार असल्यानं आता पुन्हा एकदा नेमकी पुढे कोण अशी चर्चा आहे, ज्यात नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे भाजपच्या प्रचाराची जबाबदारी दिली जाणार आहे. मात्र फडणवीस चालतील का यावर अजून हायकमांड बोलत नाहीये. गडकरी यांच्याकडे विशेष प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी असणार आहे. पूर्ण एक महिना गडकरी संपूर्ण महाराष्ट्र भाजपच्या प्रचारासाठी पालथा घालणार आहेत. नितीन गडकरी यांचा चेहरा विधानसभा निवडणुकीत वापरावा असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आग्रह होता. त्यांच्या चांगल्या प्रतिमेचा भाजपला राज्यात फायदा होईल असं संघाचं म्हणणं आहे. संघाच्याच मार्गदर्शनाखाली आठवड्याभरात भाजपकडून 20 स्टार प्रचारकांची व्यवस्थापन समिती जाहीर होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या आंदोलनापासून मनोज जरांगे पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील विस्तव जाण्याचं नावही घेत नाहीये. वेळ मिळेल तेव्हा हे दोन्ही नेते एकमेकांवरती टीका करतात. परंतु यावेळी मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती फोनवरून यांच्या चर्चा झाली असल्याच्या बातम्या. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात देवेंद्र फडणवीस यांना विलन ठरवण्यात आलं, किंबहुना त्यांच्या काही निर्णयामुळे ते विलन ठरत गेले असंही म्हणता येईल. मराठा समाजाच्या नाराजीचा मराठवाड्यासह संपूर्ण राज्यात भाजपला फटका बसला. त्यामुळे विधानसभेत याचा फटका बसू नये म्हणून फडणवीसांना थोडी नमती भूमिका घेत जरांगेंना फोन केल्याची चर्चा आहे.
फोनवरील चर्चा ही शेतकऱ्यांसाठी जरी सांगण्यात येत असली तरी सुद्धा त्याआड विधानसभेतील राजकीय गणित असल्याचं राजकीय विश्लेषकांकडून सांगण्यात येत आहे. नाहीतर सहजासहजी कुणाला नरमतील ते फडणवीस कसले. दुसरीकडे राज्यातील महायुतीमधील प्रमुख नेते आणि विद्यमान आमदार महाविकास आघाडीच्या संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला दगाफटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीनेही संघाने आपली यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. संघाचं प्रत्येक विधानसभा निहाय मतदारसंघात बारीक लक्ष आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीची संपूर्ण सूत्र संघानेच हाती घेतलेली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आता गडकरींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये फडणवीसांच्या जागी रिप्लेस केलं तर काही घडलं तर घडेल बुवा असा आमचा अंदाज आहे. अन्यथा देवेंद्र फडणवीसही असतील आणि गडकरीही असतील तर गडकरी सावरतील तर देवेंद्र फडणवीस वाढवतील असं होऊ शकतं. आणि त्यामुळे भाजप जी स्ट्रॅटर्जी आखू बघताय ती सुद्धा फेल होण्याच्याच मार्गावरती. बरे, या सगळ्या घडामोडींमध्ये भाजपनं दिलेले आश्वासनं, भाजपचा प्रचार, भाजपची मुद्दे, भाजपच्या कारवाया, भाजपचं फोडाफोडीचं राजकारण बरंच जे आहे ते लोकांना पटत नाही, रुचत नाही. आणि भले काँग्रेस राष्ट्रवादीने काही केलेलं नसू द्या किंवा तुमच्यासारख्या गप्पा तर मारल्या नाही असंही एका अँगलने लोक म्हणतात. बाकी देवेंद्र फडणवीस यांचं 2019 पर्यंतचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व मी सुद्धा मान्य करत होते. मान्य करत होते म्हणण्यापेक्षा एक राजकारणी असावा तर असा असं मला सुद्धा वाटत होतं. पण 2019 पासून जे फडणवीस गिरट्या खायला लागलेत की अजून तर काय त्यामध्ये ते स्टेबल झालेले दिसत नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. गडकरी आले आणि देवेंद्र फडणवीस गेले तर महाराष्ट्रात गणित बसू शकतं असं तुम्हाला वाटतंय का? यावरही व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र.